नमस्कार. अभिनेत्री pallavi joshीचा बालकलाकार म्हणूनच आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश झालेला होता, मराठी आणि हिंदी. फार चांगल्या भूमिका तिने त्या काळात लहान वयात, बालवयामध्ये असताना केलेल्या होत्या. त्यापैकी एक उदाहरण फार प्रकर्षाने आठवतं, दादा या नावाचा चित्रपट, हिंदी चित्रपट एकोणीसशे एकोणऐंशी साली आला होता. खूप हिट झाला होता. कथानक फार सुंदर होतं त्या चित्रपटाचं. त्या चित्रपटामध्ये छोट्या pallavi joshीने सर्व धर्म समभावाचं महत्त्व अधोरेखित करणारी एक भूमिका साकारली होती. ही छोटीशी क्लिप पहा.
क्या मैं एक सवाल कर सकता हूं?
बापू, तुम आ गए बापू। बापू,
मम्मी देख, मैं मैं तेरे लिए गुड़िया लाया हूं.
गुड़िया? बापू, करीमन आपा बड़ी अच्छी बातें सुनाती है। झूठ नहीं बोलना चाहिए, बुरे काम नहीं करने चाहिए, ईमान के रास्ते पर चलना चाहिए।
त्या काळचे बहुतांश चित्रपट माणसं जोडणारे, या देशातला धार्मिक सामाजिक सलोखा एकोपा वाढवण्यासाठी हातभार लावणारे अशा प्रकारचे असायचे. लोकांना सुद्धा तसेच चित्रपट प्रामुख्यानं आवडायचे. देशभक्ती, धार्मिक सामाजिक सलोखा या विषयांवरती आपल्याकडे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर अक्षरशः हजारो चित्रपट बनलेत आजपर्यंत आणि त्यापैकी बहुतांश चित्रपटांना बहुतांश लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे, हिट झालेले आहेत ते चित्रपट. हे vivek agnihotri, सुदीप्तो सेन, विवेक ओबेरॉय, कंगना राणावत वगैरे उथळ आणि धर्मांध लोकांची प्रोपेगेंडा चित्रपट बनवणाऱ्यांची सुरुवात आपल्याकडे या मागच्या एक पंधरा एक वर्षांमध्ये, विशेषतः नरेंद्र मोदींच्या राष्ट्रीय पातळीवरच्या आगमनानंतर झाली. मराठीमध्ये सुद्धा आता काही निर्माते दिग्दर्शक आता असेच इतिहासाचा विपर्यास करणारे आणि प्रोपेगेंडा चित्रपट बनवणारे निर्माण झालेत, परंतु त्याबाबत आपण पुढे कधीतरी एखाद्या एपिसोडमध्ये सविस्तर बोलू. किस्सा कुर्सी का किंवा आंधीसारखे काही टोकदार चित्रपट पूर्वीसुद्धा बनलेले आहेत, आणखीन बरेच आहेत, परंतु ते प्रामुख्यानं सत्तेला आणि तत्कालीन सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणारे किंवा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करणारे असायचे. त्याच्यामध्ये धर्मांधतेचा प्रसार नसायचा. या vivek agnihotri, आता मोठी झालेली pallavi joshi, तो केरला स्टोरीवाला सुदीप्तो सेन आदींनी संघाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रकारच्या मदतीने त्यांच्या प्रोपगंडा चित्रपटांमधून धर्मांधता प्रसाराला चालना देण्याचे उद्योग सुरू केले. बरं, ते केले ते केले तेही आपण समजून घेऊ, परंतु त्यातही त्यांनी सत्याचा, वस्तुस्थितीचा आपला पूर्णपणे चालवलेला आहे. अर्ध सत्य समोर मांडतात, अर्ध लपवण्याचे उद्योग करतात, नाठाळ उद्योग. त्या केरला स्टोरी चित्रपट बनवणाऱ्यांनी तर त्या सुदीप्तो सेन वगैरे त्यांनी आधी तीस हजार हिंदू मुलींना कसं लव जिहादचा वापर करून मुस्लिम बनवण्यात आलं त्याची गोष्ट, अशी त्या केरला स्टोरी चित्रपटाची टॅगलाईन बनवलेली होती. साहजिकच ती वाचून आणि त्या ट्रेलरमधून सर्वत्र प्रचंड खळबळ उडाली. प्रकरण ते जेव्हा आधी हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टात गेलं तेव्हा त्या चित्रपटाच्या केरला स्टोरीच्या निर्माता दिग्दर्शकांनी न्यायालयाची सपशेल माफी मागून चूक कबूल केली आणि कबूल केलं की आम्ही खोटं पसरवलं. खरं तर आमच्याकडे लव जिहादच्या केवळ तीन प्रकरणांचे संदर्भ किंवा दाखले होते. म्हणजे बघा, तीन प्रकरणांचे त्यांनी धंद्यासाठी तीस हजार करून टाकले. मग सुप्रीम कोर्टाने त्यांना आदेश दिला की चित्रपट सुरू होण्याच्या आधी त्याचं कथानक तथ्यावरती आधारित नसून पूर्णपणे काल्पनिक आहे, असत्य आहे, अशी लाईन तुम्ही पडद्यावरती दाखवा. आणि मग तशी त्या निर्माता दिग्दर्शकांनी सुधारणा केली आणि त्यानंतर ज्या अवघ्या तीन प्रकरणांचा दाखला त्या केरला स्टोरीच्या निर्माता दिग्दर्शकांनी कोर्टात दिला होता तो ते तीन प्रकरणं सुद्धा पुढे बोगसच निघाली. त्या मुलींनी, त्या तिघींनीही आम्ही स्वतःहून आणि राजी खुशीने मुस्लिम मुलांशी लग्न केले असल्याचं आणि त्यानंतर आम्ही आमच्या संसारामध्ये खुश असल्याचं माध्यमांच्या समोर येऊन सांगितलं. ध्रुव राठीचा एक एपिसोड सुद्धा आहे त्यावर, पहा तुम्ही पाहिला नसेल तर. त्याच दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयाकडे माहिती अधिकाराच्या अन्वये माहिती मागण्यात आली होती की संपूर्ण देशभरामध्ये लव जिहादची नेमकी किती प्रकरणं घडली आहेत तोवर त्याची आकडेवारी मिळावी म्हणून. तर अमित शहा यांच्या गृह मंत्रालयाने त्यावरती ती माहिती मागणाऱ्याला लेखी उत्तर दिलेलं आहे की अशी कोणतीही नोंद लव जिहादच्या प्रकरणांची गृह मंत्रालयाकडे नाही. म्हणजे पहा, तो kashmir files चित्रपट रिलीज झाला, त्यानंतर जम्मू आणि दिल्लीमध्ये विस्थापितांच्या छावण्यांमध्ये कॅम्पमध्ये राहणाऱ्या शेकडो काश्मीरी पंडितांनी या बकवास चित्रपटामुळे आता आमचा काश्मीर खोऱ्यामध्ये परतण्याचा मार्ग पूर्णपणे आणि कायमच्यासाठी बंद झालेला आहे असा स्पष्टपणे संताप व्यक्त केला, आरोप केला एक प्रकारे. बीबीसीने त्यांच्यावरती एक माहितीपट बनवला त्याच काळामध्ये आणि त्याच्यामध्ये त्या काश्मीरी पंडितांच्या सगळ्या मुलाखती आहेत. आपण सुद्धा त्या बीबीसीच्या रिपोर्टवरती आधारित आपल्या अभिव्यक्तीवरती एक एपिसोड त्याच काळामध्ये बनवला आणि त्या त्याच्यामध्ये सुद्धा त्या मुलाखती दाखवल्यात आपण. त्याचं कारण म्हणजे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी ज्याप्रमाणे त्यावेळी त्या काश्मीर खोऱ्यातील पंडितांना तिथून पिटाळून लावण्यासाठी मोठ्या व्यापक प्रमाणात मोहीम सुरू केली, त्यात पंडितांच्या सोबतच शेकडो काश्मीरी मुस्लिम सुद्धा मारले गेले होते. खोऱ्यातील हजारो मुस्लिम बांधव जे पंडितांच्या बाजूने होते, त्यांच्या सोबत होते, त्यांना सुद्धा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी टार्गेट केलं होतं. विवेक अग्निहोत्रींनी ती वस्तुस्थिती दाखवलीच नाही अजिबात. केवळ काश्मीरी पंडितांवरती झालेला अत्याचारच त्याच्या चित्रपटामध्ये दाखवला. मुस्लिमांवरचा अन्याय अत्याचार दाखवलाच नाही दहशतवाद्यांनी केलेला. आणि त्यामुळेच त्या निर्वासितांच्या छावण्यांमध्ये राहणारे काश्मीरी पंडित प्रचंड संतापले होते. संघ आणि भारतीय जनता पार्टीने तो चित्रपट पुरस्कृत केला. खुद्द पंतप्रधान मोदींनी त्या चित्रपटाचं प्रमोशन केलं आणि त्यामुळे तो चित्रपट चालला किंवा चालवला गेला. काहीतरी तीन साडेतीनशे कोटी रुपयांचा गल्ला एकूण त्या चित्रपटाने जगभरातून कमावला. मी तेव्हाही आपल्या अभिव्यक्तीवरून आणि काही लेखांमधून विवेक अग्निहोत्रीला जाहीरपणे प्रश्न विचारला होता की तुम्हाला विस्थापित काश्मीरी पंडितांची इतकी कणव आहे तुमच्या हृदयामध्ये त्यावेळी त्यांच्याविषयी, तर त्यांच्यावरती बनवलेल्या चित्रपटातून केलेल्या करोडोंच्या कमाईपैकी एक पाच पन्नास करोड रुपये त्यांच्या म्हणजे काश्मीरी पंडितांच्या मध्यवर्ती संघटनेला देऊन टाका, त्यांना त्यातून भरीव मदत होईल सगळ्यांसाठी. परंतु vivek agnihotri किंवा pallavi joshi ने तसं काहीही केलेलं नाही. त्याऐवजी त्यांनी मुंबई आणि दिल्लीमध्ये करोडो रुपये खर्चून आलिशान घरं घेतली. काश्मीरी पंडित मात्र जिथे होते तिथेच, म्हणजे त्या जम्मूच्या, दिल्लीच्या आणि अन्य ठिकाणच्या विस्थापित छावण्यांमध्ये आजही आहेत. बारा वर्ष झाली आता आपल्या नरेंद्र मोदींना देशाचे पंतप्रधान होऊन. नाही शेकडो, नाही हजारो, परंतु या बारा वर्षामध्ये किमान बारा किमान बारा काश्मीरी कुटुंबांना, पंडितांना त्या जम्मू किंवा दिल्लीच्या निर्वासित छावण्यांमधून काढून पुन्हा काश्मीर खोऱ्यामध्ये नेऊन प्रस्थापित करायचं होतं ना, परंतु नाही. मागच्या बारा वर्षांमध्ये एकाही विस्थापित काश्मीरी पंडिताला पुन्हा काश्मीर खोऱ्यामध्ये प्रस्थापित करण्यात आलेलं नाही मोदी सरकारकडून. केवळ हिंदू मुस्लिम करत राहायचं, तणाव वाढवत राहायचे धार्मिक, आणि त्या आधारे मतं मिळवायची. ना त्या पंडितांसाठी काही करायचं, यांना या देशातील करोडो हिंदूंसाठी करायचं. त्या विषारी विवेक अग्निहोत्रीने आधी दोन हजार एकोणीस साली ताशकंद फाईल्स चित्रपट बनवला होता. त्यातून दिवंगत पंतप्रधान आपल्या देशाचे लालबहादूर शास्त्री यांच्या मृत्यूबाबत संशय निर्माण करून काँग्रेस पक्षाविषयी वातावरण गढूळ निर्माण करण्याची सुपारी वाजवण्याचा त्या प्रोपगंडा चित्रपटामधून सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता. खरं तर लालबहादूर शास्त्रीजींच्या मृत्यूबाबत सगळी महत्त्वाची कागदपत्र केंद्राकडे आहेत. त्यात काही जर शंकास्पद असतं त्यांच्या मृत्यूबाबत तर अमित शहा किंवा नरेंद्र मोदींनी ते आतापर्यंत उघड केलं नसतं का? हा अगदी साधा बेसिक प्रश्न आहे.
लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू हार्ट अटॅकनेच झाला, हेच त्यांच्या त्या मृत्यूमधलं अंतिम सत्य आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूभोवती संशयाचं भूत निर्माण करत राहायचं हा आपल्या ब-, देशातील काहींचा आणि विशेषतः त्यामध्ये सुद्धा संघाचा आणि भारतीय जनता पार्टीच्या मंडळींचा आवडता धंदा राहिलेला आहे. आणि ते या vivek agnihotri सारख्या विषारी सुपारीबाजांकडून आपला तो कंड वेळोवेळी वेगवेगळ्या मार्गांनी शमवून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतात, जसा तो ताशकंद फाईल चित्रपट होता. खरं काय होतं लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूमागे? एकोणीसशे पासष्टचं ते भारत पाकिस्तान युद्ध झालेलं होतं आणि तेव्हा नरेंद्र मोदी आपल्या सैन्यासोबत नसतानाही आपल्या सैन्याने त्या युद्धामध्ये प्रचंड पराक्रम गाजवलेला होता. हे असं म्हणावं लागतं कारण आता नरेंद्र मोदींमुळे आपलं भारताचं सैन्य पराक्रम गाजवतं असं भारतीय जनता पार्टीचे आणि संघाचे अनेक नेते म्हणत असतात, म्हणून हे म्हणावं लागलं. असो, तर तेव्हा नरेंद्र मोदी अवघे पंधरा वर्षांचे होते, राजकारणाशी काही संबंध नव्हता आणि तरीही आपलं सैन्य असंच प्रचंड पराक्रम गाजवत होतं. तर त्या युद्धामध्ये पाकिस्तानी सैन्याला मागे रेटत रेटत आपलं भारतीय सैन्य थेट लाहोरच्या जवळ पोचलेलं होतं. पा-, पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचा पूर्ण पराभव अगदी दृष्टीपथात दिसत होता आणि तशा परिस्थितीमध्ये लाल बहादूर शास्त्री, पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना युद्ध थांबवण्याचा निर्णय घ्यावा लागला. विशेषतः रशिया आणि काही प्रमाणात अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रसंघ यांच्या दबावामुळे पंतप्रधानपदी असलेल्या लाल बहादूर शास्त्री यांना ताशकंदला चर्चेसाठी जावं लागलं रशियामध्ये. पाकिस्तानचे प्रमुख सुद्धा तिथे पोहोचले होते, म्हणजे रशिया आणि या लोकांनीच त्यांना बोलवलेलं होतं आणि तिथे प्रचंड दबावाखाली लाल बहादूर शास्त्रीजींना तो ताशकंद करार करावा लागला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून तेव्हा अवघी काही वर्ष झालेली होती आणि अन्नधान्यासह, लक्षात घ्या, अन्नधान्यासह आणखी बऱ्याच बाबतीत आपण प्रामुख्यानं रशिया आणि काही प्रमाणामध्ये अमेरिका यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून होतो. त्या युद्धामुळे आपण आर्थिकदृष्ट्या प्रचंड अडचणीत आलेलो होतो. देशाची तिजोरी आटलेली होती. संयुक्त राष्ट्रसंघ आणि ब्रिटनचाही शांततेसाठी प्रचंड दबाव होता आपल्यावरती. शास्त्रीजींना त्या सगळ्यांचं त्यावेळी ऐकावं लागलं. परंतु त्या ताशकंद करारानुसार पाकिस्तानचा त्या युद्धामध्ये जिंकलेला भूभाग सगळा आपल्याला पाकिस्तानला परत करावा लागणार होता आणि युद्धबंदी, शस्त्रसंधी मान्य करावी लागणार होती. त्यावरून इथे देशभर तेव्हाचा जनसंघ, म्हणजे ज्यातून पुढे भारतीय जनता पार्टी निर्माण झाली, तो जनसंघ आणि तेव्हाच्या समाजवाद्यांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या विरोधात प्रचंड वातावरण देशभर निर्माण केलं. शास्त्रीजींनी देशासोबत गद्दारी केली. जय जवान जय किसानचा नारा देणाऱ्या शास्त्रीजींनी त्या दोन्ही घटकांची प्रतारणा केली आणि काय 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 असं लालबहादूर शास्त्रींच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरात सुरू झालं. काँग्रेसमधले सुद्धा कृष्णा मेनन यांच्यासारखी जे असंतुष्ट मंडळी होती त्यांनी सुद्धा शास्त्रीजींच्या विरोधामध्ये टीका टिप्पणी सुरू केली. त्या सगळ्याचं प्रचंड दडपण शास्त्रीजींवर आलं. त्यांना आधीच हृदयविकाराचा त्रास होताच, त्यापूर्वी सुद्धा त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन गेलेला होता आणि देशातील एकूणच सगळ्या विरोधी वातावरणाचा ताण बहुधा त्यांना सहन झाला नाही आणि त्या करारावरती त्यांनी सही केल्यानंतर त्या रात्रीच त्यांना तीव्र स्वरूपाचा हृदयविकाराचा अटॅक आला आणि त्यातच त्यांचं दुर्दैवानं निधन झालं. तो त्यावेळचा सगळा घटनाक्रम आपण जर बारकाईने पाहिला तर प्रचंड मानसिक तणावातून हार्ट अटॅक येणं आणि ते सुद्धा आधीची हार्ट अटॅकची हृदयविकाराची हिस्ट्री असताना अजिबात अशक्य वाटत नाही. परंतु जो जनसंघ लालबहादूर शास्त्री तिकडे ताशकंदला गेल्यावर इकडे देशभर त्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकत होता, तोच जनसंघ त्यांच्या निधनानंतर नंतर मात्र लगेच त्यांचा मृत्यू संशयास्पद ठरवून मोकळा झाला. असले ढोंगी लोक आहेत, आत्ता नाही पहिल्यापासून आहेत. त्यामुळे लोकांना काही विवेक अग्निहोत्रीचं ते लालबहादूर शास्त्रींच्या मृत्यूवर संशय निर्माण करण्याचे चाळे पटले नाहीत आणि त्याचा तो ताशकंद फाईल चित्रपट दोन हजार एकोणीस साली आलेला पूर्णपणे फ्लॉप झाला. त्यानंतर kashmir files चालवला गेला, परंतु पुन्हा त्यानंतर त्याने करोना काळामध्ये, करोना काळ ओसरत असताना नरेंद्र मोदींनी कशी महान कामगिरी केली ते सांगण्यासाठी the vaccine वार नावाचा एक चित्रपट बनवला. नाना पाटेकर वगैरे सगळ्या मोठ्या कलाकारांना सोबत घेऊन त्या चित्रपटामध्ये दोन हजार तेवीसमध्ये तो चित्रपट आला. प्रोपोगंडा चित्रपटच होता होता तोही, नरेंद्र मोदींनी त्याचं सुद्धा प्रमोशन केलं होतं, परंतु तरीसुद्धा तो चित्रपट बॉक्स ऑफिसवरती प्रचंड आपटला. परंतु अग्निहोत्री त्या दणक्यानंतरही अजिबात सुधारला नाही. काश्मीर फाईल्समधून जो कमावलेला पैसा होता तो सगळा काही संपला नव्हता, महागडी घरं वगैरे घेऊन. मग त्याने बनवला the Bengal files. त्यात पुन्हा त्याने काश्मीर फाईल्सप्रमाणेच हिंदू मुस्लिम कॅसेट घासून घासून उगाळण्याचा प्रयत्न केला आणि महात्मा गांधी, पंडित नेहरू आदी सगळे नेते काँग्रेसचे कसे नालायक होते हे दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु मला असं वाटतं देशातील जनता आता मोठ्या प्रमाणात सुजाण होत चालली आहे. या संघ भारतीय जनता पार्टीच्या सुपारीबाजांचे धंदे बहुधा आता लोकांच्या बऱ्यापैकी लक्षात येऊ लागलेत मागच्या दहा बारा वर्षाच्या कारभारानंतर. आणि त्यामुळेच अग्निहोत्री, pallavi joshi या विषारी जोडप्याचा हा दी bengal files चित्रपटसुद्धा पूर्णपणे आपटला, सपशेल आपटला.
काय काय त्या pallavi joshi नाटकं केली होती. चित्रपट रिलीज होताना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना ती भेटली, चित्रपट पाहण्याचा आग्रह केला, काही तक्रारी केल्या वगैरे वगैरे, परंतु कशाचाही काही उपयोग झाला नाही. एका पश्चिम बंगाल राज्यामध्ये चित्रपट रिलीज होऊ शकला नाही, त्याचे वेगळी कारणं आहेत, परंतु देशातील बाकीच्या सगळ्या राज्यांमध्ये चित्रपट रिलीज होऊन सुद्धा पूर्णपणे आपटला. काहीतरी चाळीस एक करोड रुपये खर्चून त्या विषारी अग्निहोत्रीने तो चित्रपट बनवला होता. अवघे पंधरा करोड रुपये सुद्धा जमा झाले नाहीत जगभरातून. फार बरं वाटलं तुम्हाला सांगतो. आपण वारंवार लोकांना काहीतरी खोटं, अर्धसत्य किंवा अतिरंजित स्वरूपाचं दाखवून धर्मांधतेला चालना देऊन करोडो रुपयांचा गल्ला जमवू शकतो असं जे त्या विषारी जोडप्याला वाटत होतं kashmir files नंतर, त्याचा फुगा भारतीय सुजाण जनतेने पूर्णपणे फोडला, याचा प्रचंड आनंद आहे. मोहम्मद अली जिन्ना आणि त्याच्या मुस्लिम लीगने पुकारलेला तो डायरेक्ट ॲक्शन डे हा काही काँग्रेस पक्षामुळे किंवा महात्मा गांधी किंवा पंडित नेहरूंमुळे उद्भवलेला प्रकार नव्हता. आधी आपल्या देशाला स्वातंत्र्य घेऊ, ब्रिटिशांना इथून जाऊ द्यात आणि मग आपण आपल्या दोघांमधला, हिंदू मुस्लिमांमधला हा जो प्रश्न आहे तो सोडवू, हे महात्मा गांधीजींचं शेवटपर्यंत मोहम्मद अली जिन्नांना सांगणं होतं. अगदी हवं तर तुम्ही या देशाचे पंतप्रधान व्हा, तुम्हाला हवं तसं सरकार आणि हवं तसं मंत्रिमंडळ बनवा, सगळे मुस्लिम मंत्री करा हवं तर, कोणी तुम्हाला आडवं येणार नाही, कोणीही तुमच्या विरोधामध्ये जाणार नाही, असा मी तुम्हाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीररित्या शब्द देतो. परंतु कृपया फाळणी टाळा, आपल्या देशाचं विभाजन टाळा, असं गांधीजी त्या जिन्नांना शेवटपर्यंत विनवत होते. परंतु जिन्नांना काहीही करून मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्रच हवं होतं आणि त्यामुळेच अतिशय निर्दयतेने त्यांनी गांधीजींकडून आलेले सगळे प्रस्ताव ठोकरून लावले. हा इतिहास आहे आणि हे वास्तव आहे. एकदा का ब्रिटिश निघून गेली इथून की त्यानंतर काँग्रेस पक्ष आपल्याला वेगळं राष्ट्र वगैरे काहीही देणार नाही असा जिन्नांचा पक्का समज होता, त्यांची खात्री होती. आणि त्यामुळेच ब्रिटिश इथून जाण्यापूर्वी देशाचं विभाजन व्हावं आणि स्वतंत्र पाकिस्तान देश आपल्याला मिळावा मुस्लिमांसाठी, यासाठी ते प्रचंड आग्रही होते. त्याबाबत टाळाटाळ सुरू आहे असं वाटल्यामुळेच मग ब्रिटिश आणि काँग्रेस या दोघांवरती दबाव वाढवण्यासाठी त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला डायरेक्ट ॲक्शन डे घोषित केला. त्यात कोलकाता, पूर्व बंगाल, बिहार आणि पंजाब या प्रांतांमध्ये हजारो लोक मारले गेले उद्भवलेल्या दंग्यांमध्ये. त्यात हिंदू, मुस्लिम, शीख अशा सगळ्याच धर्माचे लोक होते, केवळ हिंदू नव्हते. कलकत्त्यामध्ये हिंदू आणि मुसलमान असे जवळपास दहा हजार लोक मारले गेले. म्हणजे मुस्लिमांनी सुरुवात केली, नंतर हिंदूंनी प्रतिकार केला, ते सुद्धा उतरले. बिहारमध्ये प्रामुख्याने पाच हजारांच्या आसपास मुस्लिम लोक मारले गेले. नौखालीमध्ये प्रामुख्याने तीन हजारांच्या आसपास पूर्णपणे हिंदू मारले गेले आणि पंजाब प्रांतात तेव्हाच्या जवळपास पाच हजारांच्या आसपास हिंदू, शीख आणि मुसलमान असे तीनही धर्माचे लोक त्या दंग्यांमध्ये मारले गेले. देशाच्या बाकीच्या भागात सुद्धा ते दंगे पसरले, परंतु तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यहानी झाली नाही. त्या रक्तपातानंतर गांधीजीसुद्धा अर्थातच प्रचंड व्यथित झाले. नौखाली, बिहार, दिल्ली असं सगळीकडे ते फिरत राहिले. त्यांना जसं जसं शक्य होईल तसं त्यांच्या परीने दंगे शांत करण्याचा ते प्रयत्न करत राहिले. त्यांच्या त्या प्रयत्नांना त्या विषारी अग्निहोत्रीने या चित्रपटामध्ये अत्यंत विकृत स्वरूपामध्ये या bengal files चित्रपटात दाखवले. देशाची फाळणी टाळण्यासाठी आणि धार्मिक दंगे रोखण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून सगळीकडे विना बंदोबस्त फिरणाऱ्या गांधीजींना पूर्ण बदनामीकारक पद्धतीने या चित्रपटामध्ये त्या विषारी अग्निहोत्रीने दाखवले. पूर्णपणे सत्याचा विपर्यास करण्यात आलाय. जो माणूस त्या मोहम्मद अली जिन्नाला बाबा तू या देशाचा पंतप्रधान हो, तुझ्या मनाप्रमाणे हवं तसं मंत्रिमंडळ बनव, हवं तर सगळे मुस्लिम मंत्री बनव, परंतु फाळणीचा अट्टाहास सोडून दे असं आर्जव करीत होता, त्यांनाच फाळणीचा दोषी मानणं यासारखा नालायकपणा नाही. आपल्या देशातील संघीय आणि जनसंघीय विचारांचे जे किडे तो नालायकपणा आणि कृतज्ञपणा आजवर कायम करत राहिलेले आहेत. हे अग्निहोत्री वगैरे त्यांच्याच त्या नागपुरी शाखेमध्ये तयार झालेले लोक. मागे त्या रणदीप हुडाने सावरकरांवरती चित्रपट बनवला, त्यातही असेच महात्मा गांधींवरती विषारी धुतकार सोडण्यात आलेले होते. पूर्णपणे इतिहासाचा विपर्यास करण्यात आला होता. बरं झालं तो सुद्धा त्या रणदीप हुडाने बनवलेला तो सावरकरांवरचा चित्रपट सुद्धा आपटला. त्याने गुंतवलेले पैसे सुद्धा वसूल झाले नाहीत. काय काय ड्रामा त्याने केला होता त्यावेळेस, आता pallavi joshi ने केला तसाच, मी माझ्या वडिलांचं घर गहाण टाकून हा सावरकरांवरचा चित्रपट बनवलाय वगैरे वगैरे, परंतु तरीसुद्धा तो तिकीट बारीवरती आपटला, खूप लोकांनी प्रयत्न करून सुद्धा. तसाच आता अग्निहोत्रींची विषारी आणि असत्य निर्मिती असलेला bengal files सुद्धा पूर्णपणे आपटला. भारतीय जनतेच्या समजूतदारपणावरचा विश्वास या अशा घटनांमुळे कायम राहतो आपला, आणि या देशात परिवर्तन नक्की होईल, आज नाही तर उद्या, ही आशा सुद्धा त्यामुळेच कायम राहते. लढण्यासाठी ह्या अशा गोष्टी आपल्याला उमेद देत राहतात. बरंच लांबलं वाटतं आजचं व्याख्यान. असो, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब करा की राव, आता लगेच करा, विसरता तुम्ही. केलं का? ओके, मग थांबतो इथेच आता, पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.